मित्रांनो, हा सुंदर गार्डन आहे आणि या गार्डनचं मी शूटिंग करतोय. बघा, ज्याला वेळ असतो तो गार्डनमध्ये येतो, ज्याला वेळ नसतो तो घरीच बसतो. व्यायाम करायला पाहिजे. व्यायामशिवाय शरीराचे हालचाल होत नाही आणि रक्त हे शरीराच्या दाही बाजू फिरत नाही. म्हणून व्यायाम करा, चाला, पळा, धावा, जेणेकरून घाम गळायला पाहिजे. घाम जर गळला नाही, शरीरातून निघाला नाही तर आपली त्वचा स्वच्छ राहत नाही. म्हणून घाम गाळायलाच पाहिजे, कष्ट करायलाच पाहिजे, व्यायाम करायलाच पाहिजे. म्हणून लोक गार्डनमध्ये येतात. ज्याला बिचारायला कष्टच आहे, रात्रंदिवस काम आहे, त्याला वेळ कुठे घाम गाळायला आणि काम करायला? आणि नाही नाही सॉरी, त्याला वेळ कुठे अशा गार्डनमध्ये यायला विचारायला? दिवसभराचं आपलं काम करायचं, थकून भागून जायचं, पण त्याचा व्यायाम आपोआप होतो. कारण त्याच्या शरीराला एवढं कष्ट असतं की त्याची हालचाल होते पूर्ण शरीराची, नखापासून तर केसापर्यंत पूर्ण त्याची हालचाल होते. आणि तो म्हणजे तो माणूस, ती व्यक्ती ही सुदृढ आणि निरोगी राहते. म्हणून बघा, माणसानं जन्म घेतला आहे तर त्याला हालचाल करावीच लागेल. त्याला आपलं जे जीवन आहे ते पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. परिपूर्ण जीवन हे कसं असतं, सगळ्या गोष्टी आपल्या सुविधा पाहिजे असं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला कष्ट करायचं आहे आणि कष्ट शिवाय फळ नाही. घाम गाळल्याशिवाय तुमचं शरीर निरोगी राहणार नाही. घाम जर नाही गळाला तर शरीर हे ते म्हणतात ना, एका जागी बसून शंभर रोग पाळा म्हणे, तशी परिस्थिती होईल. त्यापेक्षा निरोगी निरोगी राहा आणि रोगाला आपल्या शरीरातून पळवा, की जेणेकरून आता बघा ही व्यक्ती वृद्ध आहे पण पळण्याचा प्रयत्न करते, काय गरज आहे त्यांना, पण पळतायत ते. तर अशा प्रकारे व्यायाम करा बाबा हो, आणि आपलं शरीर निरोगी ठेवा. इथे बघा, इथं झाडे झुडपे सगळं आहे, गार्डन आहे. तर या गार्डनला एक वरदानच असतं. अनेक लोक हे इथं सजवतात, झाडं लावतात, फुलझाडे लावतात आणि महानगरपालिकासुद्धा प्रयत्न करते, म्हणून इथं लोक येतात सकाळी, संध्याकाळी, दुपारीसुद्धा सावली असते म्हणून. तर चला, हा व्हिडिओ एवढाच. चला बाय. बी आर पाटीलचा तुम्हाला जय हिंद, जय गार्डन आणि जय वृक्ष. वृक्षवल्ली आम्हा सोयरे. ओके.